हरे कृष्ण. गीतेच्या या प्रवासामध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. अध्याय 5वा, श्लोक 16वा. ज्ञानेन तु तदज्ञानं येषां नाशितमात्मनः तेषामादित्यवज्ञानं प्रकाशयति तत्परम. ज्यांच्या आत्म्यातील अज्ञान ज्ञानाने नष्ट झाले आहे त्यांचे हे परम ज्ञान सूर्याप्रमाणे तेजस्वी होऊन जीवनाला प्रकाशमान करते. तद्बुद्धयस्तदात्मानं तन्निष्ठास्तत्परायणाः गच्छन्त पुनरावृत्तिं ज्ञाननिर्धूतकल्मषाः. ज्यांचे बुद्धी, आत्मा, निष्ठा आणि ध्येय सर्व परमेश्वराशी एकरूप झाले आहेत आणि ज्यांचे सर्व पाप ज्ञानाने नष्ट झाले आहेत, असे ज्ञानी जन पुनर्जन्माला अधीन होत नाहीत. विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गविहस्तिनि शुनी चैव श्वपाके च पंडितः समदर्शिनः. शहाणे आणि विनम्र व्यक्ती ब्राह्मण, गाय, हत्ती, कुत्रा आणि चांडाळ या सर्वांमध्ये एक समान परमात्मा पाहतात. इहैव तैर्जितः सर्गो येषां साम्ये स्थितं मनः निर्दोषं हि समं ब्रह्म तस्मात् ब्रह्मणि ते स्थिताः. ज्यांचे मन समत्वात स्थिर आहे त्यांच्यासाठी जन्म मरणाचा चक्र इथेच जिंकले जाते, कारण ब्रह्म निरुपद्रवी आणि सम आहे. म्हणून असे लोक ब्रह्म स्वरूपात स्थित असतात. न प्रहर्षेत प्रियं पाप्य नोद्विजेत प्राप्य चाप्रियं स्थितधीर्भूनिर्भः विद्धुध्यानी स्थितः. जो ज्ञानी स्थिर बुद्धी मुनी आहे तो प्रिय गोष्टी मिळाल्यावर आनंदित होत नाही आणि अप्रिय गोष्टी आल्यावर खिन्नही होत नाही, कारण तो ब्रह्मामध्ये स्थित असतो. या पुढील गीता आपण पुढील भागात पाहणार आहोत. तोपर्यंत हरे कृष्ण.